सावडा महिलेचा विनयभंग आणि माराण प्रकरणामध्ये अद्यापही पोलिसांकडनं आरोपींना अटक झालेली नाहीये सदरचे आरोपी हे राजरोजपणे पोलीस स्टेशनला ज्या दिवशी गुन्हा घडला एकशे बाराला ज्यावेळी नायना सावंत यांनी फोन केला आणि त्या फोन नंतर पोलीस सावडावमध्ये पोचलेले होते आणि ते पोचल्यानंतर सुद्धा संबंधित आरोपी हे पोलीस स्टेशनला मी स्वतः पाहिलेले आहेत त्यांच्या सी सी टी व्हीमध्ये सुद्धा त्याचं फुटेज त्या ठिकाणी मिळेल आणि पोलिसांनी त्यांना जाऊ देणं म्हणजे पोलीस त्या ठिकाणी दबावाखाली काम करत आहे एकंदरीत पोलिसांसोबत ग्रामीण रुग्णालयातील असेल किंवा जिल्हा रुग्णालयातील डॉक्टरांची यंत्रणा सुद्धा सत्तारूढ पक्षाच्या दबावाखाली आहे कारण एवढी गंभीर दुखापत होऊन आज सात दिवस नयना सावंत आणि वैभव सावंत हे हॉस्पिटलमध्ये आहेत पण अद्यापही असलेले संबंधित डॉक्टर त्यांचा गंभीर दुखापत आहे अशा प्रकारचा दाखला देत नसल्यामुळे पोलीस सांगतात की आम्ही तीनशे सात लावू शकत नाही आहे आणि म्हणून ह्या याला डॉक्टर आणि पोलीस हे मताने सावडाव प्रकरणामध्ये विनयभंग असेल किंवा या ठिकाणी जे मारण असेल यामध्ये डॉक्टर आणि पोलीस हे ह्या ठिकाणी आरोपी जे आहेत सावडावमध्ये जे आरोपी आहेत यांना वाचवण्याचा संगनमताने प्रयत्न करत आहेत आणि ह्यामध्ये जी मारहाण झालेली जी आहे यामध्ये जे सावडावमध्ये धरणाचं काम जे चालू आहे हे नियमाला घरून चालू नाही म्हणून नैना सावंत आणि वैभव सावंत हे सामाजिक कार्यकर्ते आणि माहिती कार्यकर्ते हे हायकोर्टामध्ये या धरणाच्या विरुद्ध गेलेले आहेत आणि ह्या सावडा ग्रामपंचायतीची जी भ्रष्टाचाराची प्रकरणं त्यांनी बाहेर काढलेली आहेत स्ट्रीट लाईटचं असेल रस्त्याची असेल यामध्ये कामं होता जी बिलं काढलेली आहेत हे माहिती अधिकारात उघड झालेलं आहे आणि त्याच रागाने तिथले असलेले उपसरपंच दत्ता काटे आणि त्यांचे सहकारी जे आहेत चार ते पाच सहकारी जे आहेत त्यांनी ह्या पद्धतीने त्यांना मारहाण केलेले आहे नयना सावंत यांना त्या ठिकाणी ज्या पद्धतीने विनयभंग केलेले आहेत त्यांचं ज्याकिट असेल किंवा टी शर्ट काढून त्यांना जी मारहाण केलेली जी आहे त्याचाही या ठिकाणी कुठच्याही पद्धतीने आज महिलांबद्दल जे सांगता येईल हे सरकार संवेदनशील आहे एकंदरीत तुम्ही कोणी काही करा आम्ही तुम्हाला पाठीशी घालू ह्याचमुळे आज ह्या ठिकाणी ही दहशत मारलेली आहे पण निश्चित ह्यामध्ये सावडाव प्रकरणामध्ये जर पोलिसांनी योग्य कारवाई नाही केली तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने योग्य तो निर्णय किंवा योग्य तो न्याय देण्याचा प्रयत्न मार्फत केला कोकण आणि महाराष्ट्रातील न्यूज साठी लाईक करा फॉलो करा आणि सबस्क्राईब करा महाराष्ट्र माझा डिजिटल न्यूज चॅनल